नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून अत्यंत वाईट आणि दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्या विनोद वीरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पाहूयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. The Kapil Sharma show fame Vinod Veer अभिनेता kiku sharda सध्या राईज अँड फॉल या रियालिटी शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र अभिनेत्याने त्याच्या जीवनातील जवळच्या व्यक्तीला गमावलेलं आहे. राईज अँड फॉल कार्यक्रमामध्ये अभिनेते kiku sharda यांनी त्यांच्या आईचं निधन झाल्याचं सांगितलेलं आहे. अभिनेते kiku sharda म्हणाले, ते दोन वर्षापूर्वी अमेरिकेत असताना त्यांच्या आईचं दुःखद निधन झालं. त्यावेळी ते विदेशात होते व त्यांना त्यांच्या आईच्या शेवटच्या क्षणी तिच्यासोबत बोलता देखील आलं नाही. kiku sharda यांच्या आईच्या निधनाच्या पंचेचाळीस दिवसांनी त्यांच्या वडिलांनी देखील अखेरचा श्वास घेतला. या धक्क्यातून सावरायला kiku sharda यांना बराच काळ लागला. ह्या आठवणी सांगताना अभिनेते kiku sharda अत्यंत भावूक झाले. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते kiku sharda यांच्या आईंना भावपूर्ण श्रद्धांजली.